विधान परिषदेतील राज्यपाल कोट्यातील जागा भरणार असल्याची माहिती मिळते. विधान परिषदेतील राज्यपाल कोट्यातील रिक्त जागा लवकरच भरल्या जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडल्यानंतर या प्रक्रियेच्या हालचाली सुरू झाल्यात. या जागांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना प्राधान्य दिलं जाणार आहे. तर यामुळे विविध पक्षांमध्ये इच्छुकांची चाचपणी सध्या सुरू आहे. संभाव्य नावांबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे. आपले प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत जोडले गेलेत. विधान परिषदेतील राज्यपाल कोट्यातील जागांचा वाटप होणार असल्याची माहिती आहे. गणेश.
नक्कीच राज्यपाल कोट्यातले 5 जागा आहेत त्या सूत्रांकडून माहिती मिळते. विशेष करून जर बघितलं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे त्यांनाच या जागेवर घेतलं जाईल अशा पद्धतीचे सूत्र आहे ते ठरलं होतं आणि त्याचनुसार आता या सगळ्या संदर्भामध्ये आहे ती चाचपणी सुरू झाल्याचं देखील आहे ती माहिती मिळते. त्यामुळे या जागेवर नेमकी कोणाची वर्णी विशेष बघायचं असेल तर महायुतीतल्या या खरं तर पाचही जागांवर आहे त्या लागल्या जातील. त्यामध्ये भाजपच्या 3 जागा आहेत तर शिवसेनेला 1 जागा शक्यता देखील आहे ती वर्तवली जाते. आणि